आणि देशाचे प्रधानमंत्री खुशाल चुकीचं स्टेटमेंट करतायत आणि आम्हाला लोकांच्यावर टीका करतात. आजच्या सरकारला त्याची चिंता नाही. खरं म्हणलं तर शेतकऱ्यांच्याबद्दलची चिंता त्यांना नाही. आज कांद्याची किंमत घसरते, डाळिंबाची परिस्थिती वाईट आहे. काल प्रधानमंत्री आले आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणी द्राक्षाला आम्ही चांगली किंमत देतो. काय द्राक्षाला किंमत दिली? द्राक्षवाल्यांचे हाल आज भयंकर आहेत. द्राक्षवाल्यांना दोन एकर द्राक्ष लावायची म्हणलं तर प्रचंड कर्जाचं ओझं त्यांना घ्यावं लागतं आणि एवढं करून एखाद्या वर्षी भाव नाही मिळाला तर संपूर्ण द्राक्षाची शेती ही संकटामध्ये जाते आणि तीच गोष्ट डाळिंबाची आहे. पण देशाचे प्रधानमंत्री नाशिक जिल्ह्यात येऊन सांगतात की माझ्या सरकारने द्राक्षाला चांगली किंमत मिळवून दिली. हे खरं नाही आहे. दुधाची किंमत बघा, द्राक्षाची किंमत बघा, कांद्याची किंमत बघा, डाळिंबाची किंमत बघा, जे जे तुम्ही पिकवता घाम घालून त्या प्रत्येकाच्या किमती खाली जात आहेत आणि देशाचे प्रधानमंत्री खुशाल चुकीचं स्टेटमेंट करतायत आणि आम्हाला लोकांच्यावर टीका करतात.